अकरा जुलै रोजी वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ट्रेनी I S अधिकारी म्हणून पूजा खेडकर यांनी पदाची सूत्रे सांभाळली. त्यानंतर त्यांचे शेड्युलिंग देखील करण्यात आले चार ते पाच महिन्याचे. मात्र शेड्युलिंगप्रमाणे त्यांनी काही वेळ कामकाज केलं. नंतर अनेक आरोप त्यांच्यावर होत गेले. त्यांच्या कथित प्रमाणपत्राच्या संदर्भात असतील किंवा मग यू पी एस सीच्या अटेम्प्ट संदर्भात असतील. आणि पूजा खेडकर ह्या दररोज कर्तव्यावर जात असत आणि संध्याकाळी या वाशिम येथील शासकीय विश्रामगृहात त्या मुक्कामाला येत असत. त्यानंतर मध्यंतरी त्यांच्या आईचा जो काही व्हिडिओ आहे मुळशीमधील पुणे जिल्ह्यातील जो काही व्हायरल व्हिडिओ झाला त्यामुळे त्यांच्या आईवर गुन्हा दाखल झाला आणि कालच त्यांच्या आईला पुणे पोलिसांनी अटक केली आणि त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी देखील मिळालेली आहे. लागलीच आज दिनांक एकोणीस जुलै रोजी यू पी एस सीने एक नोटीस जारी केली आणि पूजा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. तर नोटीस बजावल्यानंतर पूजा खेडकर नेमकं नोटीसला उत्तर देण्यासाठी पुण्याला जातील ही अपेक्षा होती. मात्र गेल्या ऐंशी तासापासून पूजा खेडकर ह्या या शासकीय विश्रामगृहाच्या सूटमध्ये मुक्कामी होत्या आणि नोटीस बजावल्यानंतर गुन्हे देखील दाखल झाल्याची माहिती कळाली. त्यामुळे अचानक एका खाजगी कारने पूजा खेडकर ह्या या विश्रामगृहातून त्या इथून निघाल्या आणि समृद्धी महामार्गाच्या दिशेने त्यांनी आपली गाडी नेली आणि त्या पुणे अथवा नागपूरच्या दिशेने गेल्या असाव्या असा कयास बांधला जात आहे.
शांततेने घ्या, शांततेने घ्या, शांततेने घ्या.
काय ते ते लगा दे, लगा दे, लगा दे.
हो, मी परत येतेय. तुम्ही असं मध्ये उभं राहिल्यावर कसं होणार?
What what you have to say on the
Judiciary will take the, its course. Whatever it is there, I will reply to you. I'm coming back. I am coming back. I'll give you the bite.
हे बुक खाली करा, बुक खाली करा.
ठीक ठीक ठीक. मॅम, तुम्ही आईला भेटायला जाणार आहात का?
No, no.
Ma'am, तुम्ही आईला भेटायला जाणार आहात का?
अहो अहो काय करताय? मी आले परत. मी लगेच आल्यावर तुम्हाला नक्की बाईट देईन.
दोन दिवसापूर्वी पूजा खेडकर यांनी वाशिमच्या पोलिसाथ्रू पुणे येथील जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळाची एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीला उत्तर देण्यासाठी पुणे पोलिसांनी या अगोदर देखील एक नोटीस बजावली होती आणि आज यू पी एस सीने कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतर त्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर पूजा खेडकर काय पवित्रा घेतात याची प्रतीक्षा पत्रकारांना लागली होती. मात्र त्या आज इथून वाशिममधून निघाल्या. आता नेमक्या पूजा खेडकर ह्या मैसुरी येथील लबासना येथे जातात की मग पुण्याला जातात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. जनबंधू न्यूजसाठी रामधनगर, वाशिम.